नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. येणाऱ्या नवीन वर्षाच्या मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. संक्रांतीत लहान मुलांचे बोरन्हाण केले जाते. हे बोरन्हाण म्हणजे काय, ते कसे करायचे, बोरन्हाण कधी करतात, किती वर्षांपर्यंतच्या मुलांचे करतात, याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. संक्रांतीला तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छा देणे, पतंग उडवणे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्यासाठी वाण देण्याची तयारी, या सगळ्या गोष्टींचा प्रचंड उत्साह असतो. याचबरोबर आणखीन एक गोष्टीची सर्वांना उत्सुकता असते आणि ती म्हणजे बोरन्हाण. संक्रांतीनिमित्त लहान मुलांचे बोरन्हाण केले जाते, पण यामागे काही कारण असते. तर बोरन्हाण का केले जाते याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. काही ठिकाणी याला बोरलूट असं देखील म्हणतात. नववधूची पहिली मकर संक्रांत असली की तिला हलव्याचे दागिने घातले जातात. तसंच बोरन्हाणाच्या सोहळ्यात लहान मुलांना हलव्याच्या दागिन्यांनी नटवलं जातं. त्यांचं औक्षण करून त्यांच्या डोक्यावरून बोर, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्तासे, हलवा, तिळाच्या रेवड्या, चॉकलेटं अशी वेगवेगळी पदार्थ टाकली जातात. ही पदार्थ तिथे असलेली लहान मुलं लुटतात, म्हणजेच गोळा करतात. याच विधीला बोरन्हाण असं म्हटलं जातं. लहान मुलांचं बोरन्हाण का करायचं यामागे एक छोटीशी आख्यायिका आहे. करी नावाच्या राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये म्हणून हा विधी करण्यात येतो. हा विधी सर्वप्रथम करी राक्षसापासून बचावासाठी बाळ गोपाळ कृष्णावर करण्यात आला होता. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली आहे. लहान मुलं हे कृष्णाचं रूप मानलं जातं, त्यामुळे करी राक्षसाची सावली आपल्या मुलांवर पडू नये म्हणून बोरन्हाण करण्याची परंपरा सुरू झाली आहे. आता बोरन्हाण हे लहान मुलांचे केले जाते. 1 वर्षापासून ते 5 वर्षांपर्यंतच्या मुलांचे बोरन्हाण हे केले जाते. बोरन्हाण कमीत कमी 5 वर्ष केले जाते. बोरन्हाण संक्रांत झाल्यानंतर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी करीच्या दिवशी खास करून केले जाते. तसं पाहिलं तर करीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही लहान मुलांचे बोरन्हाण हे करू शकतात. बोरन्हाण हा कार्यक्रम संध्याकाळच्या वेळेस केला जातो.
बोरन्हाण करण्यामागे शास्त्रीय कारण देखील आहे. ते म्हणजे मकर संक्रांत ही ऋतू बदलाची चाहूल आहे. लहान मुलांना या बदलत्या ऋतूचा त्रास होऊ नये आणि या ऋतूमधील फळं त्यांनी खावीत म्हणून हा विधी केला जातो. मजा आणि मस्तीमध्ये लहान मुलं न खाणारी फळं या निमित्ताने खातात. आता बोरन्हाण कसे करावे हे आपण बघू. मकर संक्रांत आली की लहान मुलांना बोरन्हाण करण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या करीदिनी हे बोरन्हाणासाठी योग्य दिवस मानला गेला जातो. आता ज्या दिवशी तुम्हाला बोरन्हाण करायचे आहे त्या दिवशी तुम्हाला लुटण्यासाठी ज्या वस्तू असतात त्या वस्तू तुम्हाला आणून घ्यायच्या आहे. म्हणजेच तुम्हाला मुलांच्या खाऊच्या आवडीच्या वस्तू ह्या घेऊन यायच्या आहेत. तुम्हाला बारीक बोरं घेऊन यायचे आहेत. घरात तुम्ही ज्या ठिकाणी बोरन्हाण करणार असाल ती जागा स्वच्छ करून घ्या. तिथे पाट किंवा चौरंग ठेवा. बाळाला नवीन कपडे घालायचे आहेत. बघा, संक्रांत असल्यामुळे तुम्ही या दिवशी काळे कपडे देखील बाळाला घालू शकतात. त्यानंतर Halwyache dagine बाळाला घालून घ्यायचे आहे. यानंतर या बाळाला त्या चौरंगावर किंवा पाटावर बसवायचं आहे. त्यानंतर चिमुकल्याचं म्हणजेच आपल्या बाळाचं औक्षण करायचं आहे. 5 सुवासिनी महिलांनी औक्षण करून घ्यायचं आहे. त्यानंतर बाळाच्या डोक्यावरून बोर, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा आणि मुरमुरे एकत्र करून घ्यायचे. आता यात बदलत्या परिस्थितीनुसार कोणी क्रीमची बिस्किटं, चॉकलेटं अशा वेगळ्या वेगळ्या वस्तू टाकतात, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने यामध्ये वस्तू ह्या टाकू शकतात. यानंतर ह्या वस्तू तुम्हाला बाळाच्या डोक्यावरून तुम्हाला ओतायच्या आहेत. बघा, सुरुवातीला 5 जणींनी बाळाच्या डोक्यावरून एक एक पेला, एक भांडं घ्या, एक एक पेला डोक्यावरून तुम्हाला ह्या वस्तू ओतायच्या आहे. जर का तुमचं बाळ लहान असेल तर त्या बाळाबरोबर त्याच्या आईला देखील बसवा, कारण बाळाच्या डोळ्यात मुरमुऱ्यांचं किंवा इतर वस्तूंची घाण ही जाऊ शकते. किंवा लहान मूल असेल तर त्याला डोक्यावरून बोरं टाकताना ती अल्लात टाका, ती त्याला लागू नये याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. या निमित्तानं मुलं देखील मजा करत असतात. त्यानंतर जो खाऊ तुम्ही पाटीमध्ये गोळा केलेला आहे हा खाऊ तुम्ही तिथे असलेल्या सर्व मुलांना एका कागदावर किंवा एका कागदाच्या प्लेटवर तुम्हाला द्यायचा आहे. बघा, अशा निमित्ताने बोरन्हाण केलं जातं. बोरन्हाण करणं ही एक विधी आहे, एक संस्कार आहे. तर आपण आपल्या बाळाचं बोरन्हाण करू शकतो. अगदी लहान बाळ असेल, 4-5 महिन्याचं बाळ असेल तर तुम्ही त्याचं बोरन्हाण करू नका. बघा, बाळ जेव्हा 1 वर्षाचं होईल, ते स्वतः बसायला लागेल त्या वेळेस तुम्ही त्याचं बोरन्हाण करू शकतात. 1 वर्षापासून ते 5 वर्षांपर्यंतचं बाळाचं बोरन्हाण हे केलं जातं.
तुम्हाला जर का करीच्या दिवशी बोरन्हाण करणं शक्य नसेल तर तुम्ही करीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही बाळाचे बोरन्हाण करू शकतात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.